तर आज आहे sunday आणि जसं की मी सांगितलं की आम्ही उशिरा उठलोत, बाकी सगळं तर आवरलेलं आहे. माझा अवतार इग्नोर करा, आता पारशीच आहे मी. आणि आज selfcare आराम तर केलाच आम्ही अकरा साडे अकरापर्यंत खाऊन घेतला नाश्ता करून. आता आम्ही जेवण बाहेरच करणार आहे आजचं आणि आमचं प्लॅन आहे मूवीला जायचं. बाकी आज सेल्फ केअरचा पण डे आहे, सो मी तुम्हाला दाखवते आज काय आहे. काय करतोय गुंड्या?
काय नाही, काय नाही, तुला हेल्प करते, हेल्प करते.
हां काय हां फरशी पुसतीये.
हं.
आज आहे sunday आणि आजचा दिवस आरामाचा तर होताच. ऑलमोस्ट आत्ता साडे अकरा वाजलेत, आत्तापर्यंत आमचा फक्त ब्रेकफास्ट झालाय.
आज आम्ही पिक्चरला जाणार होतो.
हा जाणार होतो पण आम्ही उठलोच अकरा वाजता. अकराला वगैरे सगळं घासून झालंय.
मम्मा हे निघत नाही अगं.
आणि आज कुठलं राहू दे, नाही निघत तू, ते क्लेचं केलंय. आणि शरून चक्क शरून इकडची फरशी पुस आणि गुंडू सगळं सगळं आवरतंय इकडे.
मम्मा हे पुस, हे ना कपडा ना धुवून दे ना, धुवून.
भिजवून देऊ, राहू दे आता, जाऊ दे मी करते ते.
हा
आणि आज नको नको राहू दे, जा अभ्यास कर तुझा.
दे ना.
ते पुस्तक दिलंय ते बुक्स कर, हात धुवून ये आणि बुक हे कर, राहू दे काम शरू.
राहू दे मम्मा, हेल्प करू दे.
अगं म्हणजे गुंडी नकटी कुत्ती. आणि इकडे बरं जरा इकडे मला ह्यात काय काय सांग. आणि आम्ही आहे ना घरगुती सगळं होम अप्लायन्सेस शिकायला सुरुवात केली आहे. तर हा काय काय आहे सांग बरं जरा मला त्याच्यात. आम्ही आम्ही बघा आम्ही काय शिकतोय ते. हा हा काय मला सांग, नावं सांग यांची सगळ्यांची काय काय आहेत सर बरं.
कपाट,
हा
खुर्ची, गॅस,
हा गॅस, हा बर, हा तळायचं <laughs> बर, हा
तळव, बेलणं, बॉटल, चाकू,
हा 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 पाटली, हा
पाटी, चमचा,
हा
भाजायचं,
हा भाजायचं बर, हा हा
चाकू, गाळणी, जग, जग, पातेलं,
हा हा पातेलं, हा.
तवा.
तर हे तुम्हाला दिसत असेल आणि तुम्हाला वाटत असेल हे काय आहे, मिश्री नाही आहे बरं का. <laughs> हे आहे भा हळद. हळद जी आहे ना तर ती पूर्णपणे अशी हे करून घेतली आहे स्किन केअरसाठी, जे मी बऱ्यापैकी एक पंधरा दिवसातनं करत असते स्किनसाठी. आणि दुसरी गोष्ट म्हणजे हे जे तुम्हाला दिसतंय तर हे डेली बेसिसवरती एक मॉर्निंग रुटीन आहे माझं हे. याला आपण काय करतो की आहे ना, हे संध्याकाळी मी भिजायला घालते एक ग्लास पाण्यामध्ये. याच्यामध्ये ओवा आणि जिरा आहे. ज्या लोकांचं पोट असं थोडंसं थोडंसं सुटायला लागलंय तर त्या लोकांसाठी ते फायद्याचं आहे. रात्रभर भिजू घालायचं. भिजू घातल्यानंतर काय करायचं की हे पूर्णपणे असं उकळून घ्यायचं. उकळून थोडंसं गार केलं की त्याला गाळून घ्यायचं आणि गाळून घेतल्यानंतर cheers <laughs> cheers to self care. आणि चांगलं नाही लागत बट नीडेड आहे. मागे कपडे खूप सारे काढलेत आणि ते आज वॉश करायचे संडेचे, कारण ऊन पडलंय छान बाहेर. त्याचा स्मेल आणि फील न करत घेता जर डायरेक्ट पिऊन टाकलं तर काय प्रॉब्लेम होत नाही, डायरेक्ट पिऊन टाका. आणि डेली बेसिसवरती आणि सेम संध्याकाळी जेवण झाल्यानंतर एक पंधरा वीस मिनिटांनी तुम्हाला अजून एक गोष्ट दाखवते. हे हे आहे बडीशेप, बडीसोप, बडीशेप जे काय म्हणता, तर हे पण एक ग्लास पाण्यामध्ये उकळून घ्यायचं आणि ते संध्याकाळी प्यायचं, जेणेकरून पचनक्रिया पण तुमची सुधारते आणि जे पोट तुमचं वाढले तर ते कमी व्हायला तुम्हाला हेल्प होते.
Mamma.
Ignore the ignore the तवा, तो खूपच जास्त काळा झालाय, कशामुळे तो काढायचा प्रयत्न केला तरी पण निघत नाहीये. आणि ह्याच्यावरती आता कदाचित मला नवीनच तवा घ्यावा लागणार आहे, कारण आहे ना चपात्या आणि हे पण पूर्ण करपायला लागलेत त्याच्यावरती. तर ही आपली येलो कलरची हळद पूर्णपणे अशी होईपर्यंत तिला अशी ब गॅसवरती कमी फ्लेमवरती तुम्हाला असं करून घ्यायचंय आणि ते कसं अप्लाय करायचं चेहऱ्यावरती ते पण सांगते. अशी तुम्हाला माझ्या डोळ्यांमध्ये खूप सगळं काजळ काजळ दिसत असेल की हिनं कसं काय असं केलेलं आहे. तर आहे ना हे का तर एक ट्रिक सांगते तुम्हाला. जर तुम्ही काजळ तुमचं पसरत असेल किंवा लायनर हे, तर संध्याकाळी झोपतानाच काय करायचं, काजळ लावायचं आणि वरच्या साईडने पण. आम्हाला सगळं आमच्या मम्मासारखं करायचं असतं. तुला लावायचं फेस पॅक, फेस पॅक ये इकडे, ये इकडे, ये इकडे, लावायचं फेस पॅक. खडखड खड. खोकला येतोय, सर्दी झाली, ताप तर होता एकशे चार एकशे पाच वर ताप होता. खड आवडते. तर याच्यामध्ये तुम्हाला ही जी आपण अशी हळद करून घेतली आहे पूर्णपणे अशी आपण परतून काय म्हणू आपण त्याला रोस्ट करून, त्याच्यानंतर ह्याच्यामध्ये तुम्हाला टाकायचं आहे मध. ठीक आहे, मध टाकल्यानंतर ज्या प्रमाणामध्ये तुम्हाला ते मिक्स करता येणार आहे ॲटलिस्ट ते कन्सिस्टन्सली असं मिक्स झालं पाहिजे. साधारणतः हे अशा पद्धतीने झालं पाहिजे, हे असं थिक पूर्ण. माझ्या हाताला पूर्ण असं माझं मध त्यातलं संपलेलं होतं त्यामुळे मी ते असं रिमूव्ह केलं आहे. So ignore. आता मी अप्लाय कसं करायचं तेही सांगते. तर आता हे अप्लाय करून झालंय आणि हे साधारणतः हे असं दिसतं. तर तुम्हाला हे वीस मिनटं किंवा पंचवीस मिनटं ठेवायचे. साधारणतः हे संध्याकाळी लावलं तर जास्त बेस्ट.
ए मम्मा, तू काय माझा काय बोनमिटा लावला का?
हं काय
बोनमिटा.
हॉर्लिक्स, हॉर्लिक्स हो, ते आता दुधात टाकलं आणि ते मी माझ्या चेहऱ्याला लावलंय.
होय, अरे मम्मा, ते खायचं असतं, समजत नाही का तुला?
असू दे आता, काय मम्मा वेडीच आहे, मम्माला नाही समजत. लावलंय मम्माने, राहू दे राहू दे.
समजत नाही का तुला?
तर मी काय सांगत होती की सा हे अशा पद्धतीने दिसतं लावल्यानंतर. साधारणतः हे संध्याकाळी लावतात लोक, पण इन्स्टंट टॅन रिमूव्हलसाठी तुम्हाला हे पण ॲक्च्युली बेस्ट राहतं. आणि मी बऱ्याचदा मला अचानक कुठं जायचं, मला वाटलं की आता हा बाहेर जायचं आहे आता आपल्याला आणि आपण नाही क्लीनअप वगैरे काही करू शकत आता इन्स्टंटली स्क्रब वगैरे, तर हे पटकन बरं पडतं. आता हे एक वीस पंचवीस मिनटं वाळेपर्यंत माझे कपडे बाकीच्या गोष्टी जे काम आहेत ना ना मारू नकोस तसं बुंबी. <laughs> तर हे असं आहे. आणि हा डोंट वरी, हे असं लिप्सला पण तुम्ही अप्लाय करू शकता. जर लिप्स असे डल असतात बऱ्यापैकी आपल्याला असे हे झालेलं असतं ब्लॅकी ब्लॅकी, तर त्याला पण तुम्ही अप्लाय करू शकता. खाल्ल्या गेलं तरी काही प्रॉब्लेम नाही आहे, कारण हळद गुणकारी आहे, त्याच्यात मध टाकलंय. आणि आणखी असं व्हायला नको की कशाचं प्रमोशन करताय तुम्ही बाळांनो, हळदचा ब्रँड मी दाखवला नाही, मधाचा ब्रँड पण मी दाखवला नाही, फक्त इतकंच की हा हे मी पर्सनली यूज करते आणि होतं हे बऱ्यापैकी, कारण मध आणि हे हळद दोघांच्या कॉम्बिनेशनने बऱ्यापैकी. शरू शरू मी तुला पण मारेन मग आता. तर तू असं मी करू का नको व्लॉग, व्लॉग करू का नको? मी राहिलेलं इकडे इकडे. सो तू माझ्या भोप्यावर का मारतीये, का मारतीये? तुझ्या पण भोप्यावरती मारणार मी. थांब थांब जरा, थांब थांब. चलो आवरून आम्ही आता जाणार आहोत नरसिंहा बघायला. शरूला मला दाखव. शरू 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 मी कटते तुझ्यासोबत, मला तुझे जाऊ दे जाऊ दे, मी तुझे कपडे धुणार नाही आज. मी मी तुझे कपडे नसते धुत आज, तुझे तुझे धु. चलो आमच्या बाळाला आता मखाना खायचा आहे, त्याच्यासाठी आता आमची मखानाची तयारी चालू आहे. आणि हे त्याच्यामध्ये टाकलंय थोडंसं तूप. कोणाला खायचं आहे मखाना?
मला मला खूप आवडतं.
हो तूप आवडतं. तर आता याच्यामध्ये थोडंसं आता मखाना करून घेतोय आपण. होतोय तुपामध्ये थोडंसं हळद आणि थोडंसं मीठ चवीपुरतं तुम्हाला टाकून हे अशा पद्धतीने ते त्याला रोस्ट करून घ्यायचं.
हे बघा.
और ये मेरी राजकुमारी के लिए पेश है गर्मा गरम मखाना, गर्मा गरम मखाना, मखाना गर्मा गरम मखाना. इयो ह्यांना पण दे एक एक खायला. घ्या खाऊन पटपट पटपट, गरम आहे थोडं फुकून खा. काय मला पण दे. मी खाऊ मी खाऊ किती खाऊ?
हा.
दाखव किती घेतले. घे.
अजून घेऊ?
हो.
हम्म, हम्म, हम्म. तू खाऊन टाक आता. आपल्याला भारी लागतंय का नाही?
हम्म तू केलेलं भारी लागतं सगळ्यांपेक्षा.
सगळ्यांपेक्षा मी केलेलं भारी लागतंय ना? हम्म. असलियत असलियत तो ये है की माझी बहीण एवढा भारी स्वयंपाक करते, माझी आई पण एवढं टेस्टेड छान खाऊन येते तिथं. त्यांच्यासमोर त्यांच्या बाजूने बोलते, माझ्यासमोर माझ्या बाजूने बोलते. हे जमलं ना यार, सगळं जमतंय. <laughs> तर फिनिश झालं छान छान मस्त गुडगल सारखं.
एक ही बचा है, तुम खाओ.
तुम खाओ, तुम खाओ,
तुम खाओ, तुम खाओ,
तुम्हारे लिए बनाया है, तुम खाओ.
तुम खाओ बेटा मेरा छोटा बच्चा,
हम्म, तुम खा लो.
तुम खा लो.
नाही, तुम खा लो मेरे लिए. डिशम, व्हेरी गुड. एवढी सगळी कपडे धुवून झालेली आहेत आणि मी चेहरा पण धुतलाय, तुम्हाला दाखवते. तर साधारणतः ते फेस पॅक अप्लाय केल्यानंतर जे पण असं रिझल्ट आहे ते या टाईपमध्ये आहे.
आणि हे
आणि आत्ता सध्या चेहऱ्यावरती कुठलाही फिल्टर नाही आहे.
आणि हे बघा, हे बघा माझं हे
थांब दोनच मिनिट. तर कुठलाही फिल्टर नाही आहे. आणि हां, गोरं होणं, फेअरनेस हा काही मोटिव्ह नसतो याच्या मागचा. याच्या मागचा अप्लाय करण्याचा मोटिव्ह असतो की फक्त क्लीन अँड क्लिअर स्किन, की जर तुमच्या चेहऱ्यावरती खूप टॅन असेल, अनइवन स्किन होते बऱ्याचदा आपण फिरतो उन्हामध्ये वगैरे इकडे तिकडे, तर त्यासाठी फक्त हे आहे.
हे बघा,
आणि हे मला हे बऱ्यापैकी आता कमी होत आलेले आहेत आणि त्याच्यासाठी मी काही दुसरं अप्लाय केलेलं करत नाही किंवा कुठलं प्रॉडक्ट यूज नाही करत. इन फ्युचर जरी माझ्या चॅनलला किंवा माझ्या इंस्टाग्रामला तुम्हाला दिसलं की मी हे प्रॉडक्ट वापरते, मी हे अप्लाय करते, सो ते फक्त ॲड पर्पजसाठी असतील काही गोष्टी, मी पर्टिक्युलर नाही यूज करत. तर हे असं साधारणतः दिसतंय. आता हे बऱ्यापैकी इथं टॅनिंग वगैरे होतं किंवा जे आपल्या इथले ब्लॅक हेड्स व्हाईट हेड्स असतात ना, तर ते याने कवर व्हायला हेल्प होते हे हळद आणि मधानं. इवन तुम्ही त्याच्यामध्ये साखर पण स्क्रबिंगसाठी यूज करू शकता.
हे बघा, हे बघा ना, हे बघा,
चला तर हे चलो आता काम आवरले आणि आता आम्ही आमचं आवरून मस्तपैकी निघणार आहोत, काहीतरी छान खाणार आहोत आणि then जाणार आहोत पिक्चर बघायला.
हे बघा, ही माझी सायकल. हे बघा ना, माझी सायकल, माझी सायकल.
अगं माझ्या सायकल, हा ठीक आहे.
काय नाही, काय नाही, साफसफाई करतोय.
साफसफाई कोडती बघ माझी बंडी पडल पडल बाळा, आजोबा पडतील तिथनं, हळूच करा.
आजोबा, मी साफसफाई साफसफाई करते.
फायनली आमचं सगळं काही आवरलंय आणि आम्ही आत्ता जवळपास वाजलेत पावणे पाच आणि आम्ही निघालेलो आहोत मूवी बघायला. पण त्याच्या आधी एक महत्त्वाचं काम आपलं करायचं राहिलंय. ब्रॉडबँड जे आहे ते काय म्हणू आपण त्याला, राउटर बसवून घ्यायचं आहे, कारण इथे खूप कनेक्शनचा प्रॉब्लेम आहे. आणि तुम्हाला फायनल लुक बघायचा आहे.
तर हा आहे फायनल लुक. हे असे कानातले वेअर केलेले आहेत, कारण शॉर्ट हेअर्सवरती तुम्ही जर कॉम्बिनेशन असं लॉंग थोडंसं मोठ्या हे इयरिंग्सचं केलं तर ते छान दिसतं. आणि डेनिमचं जॅकेट आणि आतमध्ये असा हा सुंदरसा छोटूसा, छोटूसा नाही पायापर्यंत आहे तो वन पीस. आणि आम्ही ट्विनिंग केलेलं आहे. सो तुम्हाला बघायचं का? टेन सो शरू बघू बघू इकडे. येस, तर आम्ही दोघी पण आता छान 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 सेम सेम दिसतोय. फ्रॉक आणि वरती डेनिम जॅकेट. माझ्याकडे सेम जॅकेट आहे असं, पण ह्या वन पीसचे जे स्लीव्ज आहे ते फुल असल्यामुळे मी त्याच्यावरती फुलवाला वेअर केलं आहे. तर ते काय बसवायला आले? काय वायफाय? हां, वायफाय बसवायला. फायनली आमचं राउटर बसवलेलं आहे. यू आता कंटिन्युअसली ब्लॉग एडिट करायला आणि व्हिडिओजला वगैरे आता आपल्याला छान सपोर्ट होईल. आणि आम्हाला खूप उशीर झाला आहे आणि आता साडेपाच वाजलेत आणि आम्ही दोनला पिक्चरला जाणार आहोत. आम्ही इथंच आहे. काय म्हणतात, फॅन आहे म्हणतायत तुझ्या गुंडा. मूवीसाठी आम्हाला वेळ आहे. सो आमचं चाललंय फोटो सेशन. ती जमलेली आहे इकडे, एवढी छान गट्टी जमली आहे की त्यांना आता मम्म्या सोबत नसल्या तरी चालणार आहे. मम्म्या मम्म्या जातो, तुम्ही इथे खेळा. फायनली आम्ही घरी आलोय मूवी बघून नरसिंह, आणि खूप छान मूवी होता. शरू शेवटपर्यंत छान बघत होती आणि एवढी दमली आल्यानंतर की डायरेक्टली अशी छान झोपी गेली आहे. आणि आता आपण आपलं जे सकाळसाठीचं नाईट रुटीन म्हणू आपण त्याला, की सकाळसाठीची तयारी करू. तर जसं की मी सकाळी म्हटलं होतं की तुम्हाला जे आहे तर ते पाणी कसं करायचं असतं, तर हे पाणी घ्यायचं आहे तुम्हाला एक ते दीड ग्लास. त्याच्यामध्ये तुम्हाला असं छोटा चमचा आहे, मोठा चमचा असेल तर अर्धा चमचा जिरा, छोटा असेल तर एक चमचा जिरा आणि असा एक चमचा ओवा याच्यामध्ये टाकायचा आहे. ओव्हरनाईट हे तुम्हाला असं भिजू द्यायचं आहे, झाकून ठेवायचं आणि सकाळी हेच पाणी उकळून गाळून प्यायचं, जसं मी तुम्हाला दाखवलेलं. तर असा गेला आमचा छान असा sunday मस्तमध्ये एकदम. आणि आता गुड नाईट, स्वीट ड्रीम्स. तुम्हाला ब्लॉग कसा वाटला ते पण सांगा. आणि मूवी खरंच छान आहे, तुम्ही तुमच्या छोट्या छोट्या मुलांसोबत असतील तर, नसतील तर तुमचं तुम्ही एकटे तुमच्या मोठ्या मुलांना पण घेऊन जाऊ शकता आणि बघू शकता, नक्की आवडेल तुम्हालाही. बाकी भेटूयात पुढच्या ब्लॉगमध्ये. Good night, sweet dream, take care.